Nagpur hit and run प्रकरणात नवी माहिती समोर आलेली आहे. ही हत्या संपत्तीच्या हव्यासापोटी नव्हे तर काळ्या जादूमुळे झाल्याचं समोर येतंय. हत्येची सुपारी देणाऱ्या सून अर्चना पुट्टेवार यांना सासरे पुरुषोत्तम काळ्या जादूचा वापर करतात असा संशय होता आणि पोलिसांच्या चौकशीत सुनेनं ही माहिती दिली आहे. सासरी पुरुषोत्तम पुटवे पुट्टेवार हे धार्मिक वृत्तीचे होते, तर ते जास्त पूजा अर्चा करायचे, जादूटोणा देखील करतात असा सुनेला संशय होता आणि त्याच्यामुळेच आपल्या माहेरच्या कुटुंबातल्या काही जणांचा मृत्यू झाल्याचं अर्चना यांना वाटायचं. अर्चना पुट्टेवार यांचा एक भाऊ आणि बहिणीचा काही वर्षांपूर्वी अकाली मृत्यू झाला होता. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे, थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, nagpur hit and run प्रकरणातली आता ही नवी नवी माहिती समोर येऊ लागलेली आहे, काय अपडेट?
खरं आहे, या nagpur hit and run प्रकरणात आता एक नवी अपडेट समोर येत आहे. जे काही बयान तिच्याकडनं, अर्चनाकडनं, या मुख्य आरोपीकडनं घेतलं जातं, त्यानुसार जी नवी माहिती समोर आली आहे त्यानुसार जे हिचे सासरे होते, म्हणजे या घटनेतले जे मृतक आहेत ते धार्मिक स्वभावाचे होते, अधिक वेळ पूजापाठ करायचे आणि त्यामुळं ते कुठेतरी काळी जादू करतात अशी भीती जी आहे ती अर्चना हिच्या मनात होती आणि त्यामुळं त्या सासऱ्यांविषयी जो आहे तो तिच्या मनात राग होता. कारण काही दिवस अगोदर अर्चनाचा भाऊ आणि बहीण यांचा जे आहे ते अकाली मृत्यू झाला होता आणि तिच्यामध्ये हे तिच्या मनामध्ये हे दाट घर करून गेलं होतं की या मागं जे आहे ते तिच्या सासऱ्याचा हात असावा, त्यांनी काहीतरी काळी जादू केली असावी आणि त्या काळ्या जादूच्या प्रभावामुळेच जे आहे ते तिच्या बहीण आणि भावाचा मृत्यू झाला असा संशय तिला होता आणि त्यातून हे सगळं प्रकार घडल्याचं जे आहे ते समोर येत आहे. आपण ही थेट दृश्य पाहतो. या प्रकरणात जे आरोपी आहेत त्यांना nagpurच्या या क्राईम ब्रांचनं जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे आणि आता इथून पुढे त्यांना या क्राईम ब्रांचच्या युनिट फोरमधून जे आहे ते न्यायालयामध्ये नेलं जातं. यामध्ये अर्चना हिची जी स्वीय सहाय्यक पायल हिचा देखील या सगळ्या प्रकरणात हात असल्याचं जे आहे ते पोलीस तपासात निष्पन्न झालं होतं. काहीच वेळाआधी आपण पाहिलं की अर्चनाचा जो भाऊ आहे पार्लेवार, जो एम एस एम ईमध्ये संचालक या पदावर कार्यरत आहे, त्याला देखील पोलिसांनी आता न्यायालयाकडे नेलेलं आहे आणि आता जी अर्चना याच्यातली मुख्य आरोपी आहे तिच्या स्वीय सहाय्यकाला म्हणजे तिच्या पी एला देखील आता पोलीस इथून न्यायालयाकडे नेतात. त्यामुळे त्या न्यायालयात नेल्यानंतर पोलीस जे आहे ते या सगळ्या प्रकरणाचा अधिक तपास करण्यासाठी वेळ मागणार आहे. त्यामुळे आता न्यायालय या सगळ्या प्रकरणात काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. काल ज्या पद्धतीनं या हिट अँड रनमध्ये ट्विस्ट आला होता आणि संपत्तीच्या हव्यासापोटी सुनेनंच जे आहे ते आपल्या सासऱ्याची सुपारी दिल्याचं समोर आलं होतं आणि आता त्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये ब्लॅक मॅजिक म्हणजे काळी जादूचा देखील एक भाग जो आहे तो समोर आलेला आहे. त्यामुळे या प्रकरणाचा गुंता जो आहे तो आता अधिक वाढत चाललेला आहे.
बरं उदय, माफ करा थोडं थांबवते, आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना ही बातमी समजावून सांगूया.
त्यामुळे आता हा तपास कुठल्या दिशेने जातो.
nagpur hit and run प्रकरणात खरं तर ही नवी माहिती समोर आलेली आहे आणि ही नवीन दृश्य देखील आता समोर आलेली आहेत. ही हत्या संपत्तीच्या हव्यासापोटी नव्हे तर काळ्या जादूमुळे झाल्याचं समोर येत आहे. हत्येची सुपारी देणाऱ्या सून अर्चना पुट्टेवार यांना सासरे पुरुषोत्तम काळ्या जादूचा वापर करतात असा संशय होता आणि पोलिसांच्या चौकशीत सुनेनं म्हणजेच अर्चना पुट्टेवार यांनी ही माहिती दिलेली आहे. तर सासरी माफ करा सासरे हे पुरुषोत्तम पुट्टेवार धार्मिक वृत्तीचे होते. ते जास्त पूजा अर्चा करायचे आणि ते जादूटोणा देखील करतात असा सुनेला म्हणजेच अर्चना पुट्टेवार हिला संशय होता आणि त्यांच्यामुळे आपल्या माहेरच्या कुटुंबातल्या काही जणांचा मृत्यू झाल्याचं अर्चना यांना वाटायचं आणि खरं तर त्यामुळेच ही हत्या झाला असल्याचं समोर येत आहे. अर्चना पुट्टेवार यांचा एक भाऊ आणि बहिणीचा काही वर्षांपूर्वी अकाली मृत्यू झाला होता. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत आहेत. उदय.
प्राजक्ता, खरं तर ज्यावेळी ही सगळी घटना झाली त्यावेळी हिट अँड रनची ही घटना असावी या दृष्टीनं हा सगळा तपास सुरू होता. मात्र ज्यावेळी या सगळ्या तपासाला वेग आला आणि यामधले जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेतल्यानंतर जे आहे ते जे अनेक खुलासे झाले. या घटनेमध्ये जो आहे तो रोज नवा नवा ट्विस्ट यायला लागला होता, कारण संपत्तीच्या हव्यासापोटी स्वतः सुनेनं म्हणजे आरोपी अर्चना पुट्टेवार हिनं आपल्या सासऱ्याच्या हत्येची सुपारी दिली असा देखील एक एक बाजू याची समोर आली होती. पोलिसांना देखील या बाजूने तपास केला होता. मात्र आता ज्यावेळी अर्चनाच्या या सगळ्या प्रकरणामध्ये बयान घेण्यात आलं त्यानंतर तिनं जे सांगितलेलं आहे की काही वर्षा अगोदर तिच्या भावाचा आणि बहिणीचा मृत्यू झाला आणि ह्या मृत्यूसाठी जे आहे ते तिचे सासरे कारणीभूत असायला पाहिजे, कारण ते मोठ्या प्रमाणात धार्मिक प्रवृत्तीचे होते, ते मोठ्या प्रमाणात पूजा अर्चना करायचे, त्यांचा बहुतेक वेळ जो आहे तो पूजा अर्चनेसाठी जायचा. त्यामुळे तिला संशय होता की कुठंतरी तिच्या सासरा तिचे सासरे जे आहेत ते काळी जादू करू शकतात, ते त्यांच्या बहिणीवर आणि भावावर करू शकतात, हा तिच्या मनात दाट संशय होता. गेले अनेक दिवस जी आहे ती ती या या भीतीनं जी आहे ती घाबरलेली होती. तिने ही भीती आपल्या भावाकडे देखील व्यक्त केली होती आणि कुठंतरी त्यातूनच आता हे सगळं जे हत्याकांड आहे हे घडवण्यात आल्याचं जे आहे ते आता एक ही बाजू समोर येत आहे. मात्र आता या सगळ्या प्रकरणात आणखी तपास झाल्यानंतर नेमकं काय खरं कारण आहे हे स्पष्ट होईल. मात्र आता या प्रकरणामध्ये आधी संपत्तीचा हव्यास आणि आता ब्लॅक जादू, त्यामुळे आता नवा नवा ट्विस्ट जो आहे तो या या घटनेमध्ये जे आहे ते समोर येत आहे.
हम्म बरं, खरंय, नवनवीन ट्विस्ट रोज येताना पाहायला मिळतात.
आता या तपासात आणखी
उदय, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.